मान, सन्मान, प्रतिष्ठा, लायकी, किंमत ही मागून मिळत नसते, ती कमवावी लागते आणि ती तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही ती लोकांमध्ये कमावलेली असते. लोक तेव्हाच तुम्हाला मान देतात जेव्हा तुमची काही किंमत असते. जर तुमची काही किंमत नसेल तर लोक तुम्हाला ऐकून घेत नाहीत. कुठल्याही मान सन्मानाशिवाय या जगात राहणं फार अवघड आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 9 गोष्टी सांगणार आहे आणि त्यातली नंबर 4 ही तुम्हाला नक्की ऐकायलाच हवी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, अर्ध्यात सोडू नका. नंबर 1, तुम्ही लोकांमध्ये असाल किंवा नसाल पण तुमची रेप्युटेशन, तुमचा मान हा कायम लोकांमध्ये असायला हवा. समोरचा तुमच्याबद्दल बोलण्याच्या अगोदर त्याच्या डोक्यामध्ये तुमचा मान, तुमचं रेप्युटेशन, तुमचं पद हे येत असतं. तुमचं पद, तुमचा मान जेवढा मोठा तेवढा समोरचा तुमच्याबद्दल बोलण्याच्या अगोदर 100 वेळेस विचार करणार. म्हणून आपली किंमत वाढवून कायम लोकांमध्ये आपला दबदबा असू द्या. नंबर 2, कोणाशी वाद होत असेल तर त्यावेळेस संयम आणि स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एखाद्याशी खूप वाद घालतात, त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असतात, पण समोरचा तुमच्या बोलण्यावर फक्त हसतो. अशा वेळेस तुम्ही खूप चिडता, तुम्हाला फार राग येतो. समोरचा तुमच्या बोलण्याला सिरियसली घेत नाही. अशा वेळेस तुम्ही खूप चिडलेले असता आणि रागाच्या भरात तुम्ही ते सगळं बोलून जाता जे बोलायला नको असतं. रागात असताना माणूस स्वतःवरचा ताबा आणि विचार करण्याची शक्ती गमावतो आणि मग आपण जे बोलतो त्याबद्दल आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून नेहमी असे म्हणतात, लढाईचं मैदान किंवा वादविवाद असो, जो माणूस स्वतःवरचा संयम गमावतो त्याला खूप नुकसान सहन करावं लागतं. जेवढं स्वतःला शांत ठेवणार तेवढा विचार करायला जास्त वेळ मिळणार आणि गोष्टी सोप्या होणार. म्हणून राग आल्यानंतर कायम स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर 3, गुड कम्युनिकेशन स्किल, चांगले संवाद कौशल्य आणि समोरच्याला चांगला रिप्लाय देण्याची सवय ठेवा. जगात बरेचसे असे लोक आहेत जे दिसायला बिलकुल चांगले नाहीत, पण त्यांचं कम्युनिकेशन स्किल, संवाद कौशल्य आणि लोकांना रिप्लाय देण्याची पद्धत यावर लोक त्यांच्याकडे आकर्षिले जातात. आणि तुम्ही विचार करता की असं काय आहे त्याच्यात की लोक त्याच्याकडे आकर्षित होतात, त्याचं बोलणं ऐकतात, त्याच्या बोलण्याला किंमत देतात. तर ते म्हणजे चांगलं संवाद कौशल्य. नंबर 4, आपली एक वेगळी ओळख बनवा आणि लोकांवर आपली छाप कायम सोडा. कुठलाही नोकरी, व्यवसाय, कोणतीही आयडिया, त्यातलं ज्ञान, तुमच्याजवळ असलेलं नॉलेज या गोष्टींबद्दल लोकांसोबत बोलत राहा. लोकांशी चर्चा करा. लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा, त्यांना त्यांच्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी नवनवीन आयडिया देत राहा. लोकांना आपल्यावर अवलंबून ठेवायला शिका.
काही कामे अशी ठेवा की जी तुमच्याशिवाय पूर्ण होऊच शकणार नाहीत. आपण लोकांना पूर्णपणे माहिती दिली तर लोक त्यांचं काम झाल्यावर आपल्याला विसरतात किंवा आपल्याला आपली लायकी दाखवतात. म्हणून कायम एक गोष्ट अशी ठेवायची की जी समोरच्याची ती गोष्ट तुमच्याशिवाय पूर्ण होणार नाही आणि लोक तुम्हाला कायम किंमत देतील. नंबर 5, जबरदस्तीचा सल्ला कधीही कोणाला देऊ नका. कोणालाही न मागता दिलेला सल्ला हा समोरच्यासाठी कचरापेटीतील कचरा होतो. न मागता दिलेल्या सल्ल्याला, तुमच्या बोलण्याला काहीही किंमत नसते. जेव्हा तुम्हाला कोणी काही विचारेल, तुमचा सल्ला मागेल, त्याच वेळेस सल्ला द्या, त्याच वेळेस बोला, तुमचं नॉलेज त्याच वेळेस समोरच्याला सांगा. कुठल्याही कमी असलेल्या गोष्टीला किंमत जास्त असते, म्हणून तुमचे शब्द जपून वापरा. जास्त बोलून ते वाया घालवू नका आणि तुमची किंमत कमी करून घेऊ नका. नंबर 6, कोणावर अवलंबून राहून त्यांच्या हातातलं खेळणं व्हायचं नाही. खूप मेहनत घ्या, खूप पैसा कमवा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आणि जाणाऱ्या लोकांवर लक्ष देऊ नका. ज्यांना यायचं आहे त्यांना येऊ द्या आणि ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या. जेव्हा तुमच्याकडे पैसा, पावर, सत्ता असते त्यावेळेस लोक तुम्हाला सोडताना 100 वेळेस विचार करतात. म्हणून दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः मेहनत घेऊन अशा स्थानावर पोहोचा जिथे तुमच्या मागे लोक येतील, तुम्हाला कोणाच्या मागे जाण्याची गरज पडणार नाही. नंबर 7, कुठेही खूप जास्त वेळ थांबून आपला मान सन्मान गमावू नका. लोकांमध्ये खूप जास्त राहिलात, लोकांसाठी खूप जास्त अवेलेबल झालात तर तुमची किंमत कमी होते. आपली स्वप्न, आपली ध्येय पूर्ण करण्यासाठी झगडणारे लोक लोकांमध्ये खूप कमी दिसतात. असे लोक आपले स्वप्न पूर्ण करण्यावर, आपलं ध्येय पूर्ण करण्यावर जोर देतात. लक्षात घ्या, कुठल्याही वस्तूची उपलब्धता कमी असेल तर त्याची मागणी वाढते. तुम्ही जेवढे कमी उपलब्ध होणार तेवढी तुमची किंमत वाढणार. नंबर 8, आपले उद्देश, आपले मनसुबे, आपली ध्येय हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. काही लोकांना सवय असते मोकळेपणाने बोलण्याची, आपल्या सगळ्या गोष्टी समोरच्याला सांगून मोकळे होण्याची. आपण काय करतो आहे, कशासाठी करतो आहे हे जेवढे जास्त कमी लोकांना बोलणार किंवा नाही बोललात तेवढे जास्त तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. बोलण्यापेक्षा तुम्ही करून दाखवण्यावर भर द्या. एकदा तुमच्या करण्यातून तुमचं काम लोकांना दिसलं तर तुम्हाला बोलण्याची काहीही गरज पडणार नाही. लोक तुम्हाला आपोआप किंमत, मान सन्मान द्यायला लागतील. नंबर 9, लोकांच्या कुठल्याही गोष्टीला हो म्हणून त्यांना खोटी आशा दाखवू नका. एखाद्याला एखादी गोष्ट हो म्हणून त्याला वचन देऊन पुन्हा ते पूर्ण न करणे अशा व्यक्तीची लोकांमध्ये काहीही किंमत नसते. लोकांना त्याच कामासाठी हो म्हणा जे काम तुमच्याकडून पूर्ण होऊ शकणार आहे.
तुम्ही समोरच्याला एखादं काम करण्यासाठी वचन दिलं, प्रॉमिस केलं आणि ते काम काही कारणास्तव तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत तर अशा वेळेस तुम्ही तोंडावर पडणार, लोक तुम्हाला खोटारडा म्हणणार आणि पुन्हा तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. या होत्या त्या 9 गोष्टी ज्या तुमच्याकडे असतील तर लोक तुम्हाला किंमत देतील, तुम्ही लोकांच्या नजरेत नालायक ठरणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.